नमस्कार, RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यामध्ये असलेल्या आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था एकूण किती आहेत आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी I T I आहेत याची संपूर्ण माहिती असलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच विभागामध्ये ह्या शासकीय आदिवासींसाठी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत आणि त्यांची संख्या एकूण अठ्ठावीस आहे. तर नागपूर विभागामध्ये एकूण आठ आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये एक ही पारशिवनी तालुक्यामध्ये बेलदा बेलदा इथे आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन आहेत, देवडा आणि मंगी इथे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चार आदिवासी शासकीय आश्रमशाळा आहेत, आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. कोरची, जांबिया, खमनचेरू, रामगड अशा चार शासकीय आदिवासी आश्रमशाळा I T I आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक आहे बीजेपार इथे. तर अशा आठ शासकीय म्हणजे आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I Nagpur विभागामध्ये आहेत. त्यानंतर सर्वात जास्त नाशिक विभागामध्ये एकूण अकरा आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहेत. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये चार, आसरबारी, ननासी, बोरीपाडा, आंबोपाडा ह्या चार आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये एक, जोधनखेडा येथे आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एक, नवापाडा इथे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्हा हा आदिवासींचा जिल्हा आहे आणि त्यामध्ये सुकापूर, सिरवे, मांडवी येथे आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन, केळीकोतूड, मवेशी या दोन ठिकाणी आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहेत. अशा एकूण अकरा नाशिक विभागामध्ये आदिवासी शासकीय आश्रमशाळा आहेत. त्यानंतर मुंबई विभागामध्ये तीन, ठाणे जिल्ह्यामध्ये शेनवे इथे, ठाणे जिल्ह्यातील शेनवे इथे आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. पालघर जिल्ह्यामध्ये दोन, कारेगाव डोंगरी ह्या दोन ठिकाणी आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. अशा मुंबई विभागामध्ये तीन आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. त्यानंतर अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये चार, अमरावती जिल्ह्यात चिखलदरा, सुसरदा ह्या दोन ठिकाणी आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन, हर्षी, आंतरगाव अशा अमरावती विभागामध्ये एकूण चार आदिवासी शासकीय I T I आहेत. औरंगाबाद विभाग औरंगाबाद विभागामध्ये दोन शासकीय म्हणजे आदिवासी शासकीय आश्रमशाळा I T I आहे. नांदेड जिल्ह्यात पाटोदा इथे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जामगव्हाण इथे अशा औरंगाबाद विभागामध्ये दोन शासकीय आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. अशा महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था एकूण अठ्ठावीस आहेत. आदिवासी शासकीय आश्रमशाळा औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथे पहिल्या तीस तीन प्रवेश फेरीमध्ये आदिवासी उमेदवारांसाठी शंभर टक्के जागा राखीव असतात. जर आदिवासी उमेदवार उपलब्ध नसल्यास ह्या सर्वसाधारण गटामधून सुद्धा भरल्या जातात. I T आयच्या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये संपूर्ण जागा ह्या ओपन म्हणजे सर्वसाधारण होतात. अशा पद्धतीनं ही प्रवेश प्रक्रिया चालत असते. आदिवासी शासकीय आश्रमशाळा ह्या सार्वत्रिकरणातून चालवल्या जातात. तेव्हा आदिवासी समाजातील सर्व उमेदवारांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा. RAJ EDUCATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.